महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने राहुरी मानोरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी मनीषा राजाराम आढाव यांचा राहुरी येथून दिवसाढवळ्या न्यायालयातून बाजूला बोलावून घेऊन अपहरण करण्यात आले व त्या दाम्पत्याचा आरोपींनी पाच तास छळ करून त्यांच्या डोक्यात प्लास्टिक पिशव्या घालून त्यांना गुदमरून मारण्यात आले व रात्रीच्या वेळेस उमरा येथील स्मशानभूमीतील विहिरीत त्यांच्या मृतदेहाला मोठे दगड बांधून टाकण्यात आले. ही घटना अत्यंत निंदनीय व भयानक असून या घटनेचा निषेध करत माननीय प्रांताधिकारी किरण सावंत यांना महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघातर्फे निवेदन देण्यात आले. तसेच वकील संघाचे चालू असलेले साखळी उपोषण यालाही पत्रकार संघ व इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच प्रिंट मीडिया यांच्याकडून पाठिंबा देण्यात आला. या निवेदनात राहुरी न्यायालयातील ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचा निर्घृण हत्येचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग सीआयडी यांच्याकडे सुपूर्द करावा. महाराष्ट्र राज्यासाठी वकील संरक्षण अधिनियम ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू करून ठराव पारित करावा. आरोपींच्या बाजूने कोणत्याही वकिलाने ही केस लढू नये. गुन्हेगारांवर जलद गतीने न्यायालयात खटला चालवून व विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करून त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली असून या घटनेचा तीव्र निषेध नोंदविला आहे.
व पत्रकार संघाच्या वतीने राहुरी येथील झालेल्या वकील दाम्पत्याचं जे मर्डर झालेलं आहे त्याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो आणि या ठिकाणी आज आमच्या महाराष्ट्र लघु वृत्तपत्र पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी तसेच विविध चॅनल प्रसारमाध्यम यांचे संपादक प्रतिनिधी आम्ही सर्व येऊन या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे, प्रांत साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये विशेष आपण तीन मागण्या केलेल्या आहेत. राज्य गुन्हे शाखे सी I डीकडे तपास सुपूर्द करण्यात यावा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यासाठी ॲडव्होकेट कायदा ॲडव्होकेट प्रोटेक्ट कायदा ॲक्ट लागू करावा आणि त्याच पद्धतीने आरोपींच्या बाजूने कुठल्याही वकीलपत्र घेऊ नये या पद्धतीचं आपण निवेदन दिलेलं आहे. जलद गतीने या घटनेचा तपास लागावा आणि योग्य तो निर्णय घेऊन त्यांना कठोर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम दत्ता आढाव आणि त्यांच्या पत्नी मनीषा आढाव यांना दिनांक पंचवीस रोजी न्यायालयाच्या आवारातून उचलून अपहरण करून सुनील दुशिंग या आरोपीने व त्याच्या साथीदाराने त्यांना मानोरी येथे नेऊन त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. खंडणी पाच लाख रुपये मागितले आणि खंडणी देण्यास नकार दिल्यामुळे त्यांना पाच ते सहा तास त्यांनी छळ केला दोघांचा आणि रात्रीच्या वेळेस उंबरे येथील स्मशानभूमीत त्यांना नेऊन तेथील विहिरीमध्ये त्यांना त्यांच्या देहाला मोठे असे दगड बांधून त्यांना पाण्यात टाकून दिले.
त्या अगोदर त्यांच्या तोंडावर प्लास्टिकच्या पिशव्या टाकून त्यांना गुदमरून त्यांना मार आणण्यात ठार मारण्यात आले. तर याप्रमाणे यातील जे आरोपी आहेत दुशिंग वगैरे यांच्यावर यापूर्वीचे अनेक गुन्हे दाखल आहेत आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. या आरोपींना कठोर शासन करावे, तसेच निर्भयपणे न्यायालयातून एक चांगल्या आणि होतकरू वकील दाम्पत्यांना उचलून नेले आणि त्यांना संपवण्यात आले. याप्रमाणे जे दहशत माजवण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे याला आवर घालण्यासाठी शासनाने या आरोपींना जामीन देऊ नये, तसेच या आरोपींची केस कोणत्याही वकिलांनी घेऊ नये आणि हे प्रकरण सी I डीकडे वर्ग करण्यात यावं अशा मागण्याचं निवेदन आज आपण महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने माननीय प्रांत साहेबांना दिलेलं आहे. तर यावर लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
यावेळेस पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष असलम बिनसाद यांच्या नेतृत्वाखाली गुलाब नसीर सय्यद, शब्बीर कुरेशी, मीर असगर अली, इनायत आतार, गणेश ताकपेरे, अखिल सुन्नाबाई शेख, पॅन्थर ऋषीपोळ, राज मोहम्मद शेख, इम्रान सरदार शेख, मुनीर इस्माईल सय्यद, इम्रान सलीम शेख, मोहम्मद गौरी, अमोल सिरसाट, ज्ञानेश सोनार, राजू काजी, हसन चांदबाई शेख, मयूर पिंपळे, विजया बारसे तसेच पत्रकार संघाचे व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे संपादक प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.